एकदा एका गावात अर्जुन आणि विक्रम नावाचे दोन घट्ट मित्र राहत होते. त्यांच्या मैत्रीची सर्वत्र ख्याती होती. दोघेही एकमेकांसाठी जीव ओवाळून टाकायला तयार असत. अर्जुन शांत, समंजस आणि थोडासा गंभीर स्वभावाचा होता, तर विक्रम मस्तीखोर आणि हसतमुख. पण त्यांच्या स्वभावांमधील फरक त्यांच्या मैत्रीला कधीच बाधा आणू शकला नाही. एका वर्षी गावात मोठं दुष्काळ पडलं. पाण्याचा तुटवडा आणि शेतांचा नाश यामुळे सगळेच हवालदिल झाले. अर्जुनच्या कुटुंबावरही मोठं संकट आलं, कारण त्याची शेती पूर्णतः नष्ट झाली होती. तो चिंतेत बुडाला होता की आता कुटुंबाचं काय होईल. विक्रमने हे ओळखलं आणि त्याने अर्जुनला धीर दिला. त्याने अर्जुनला सांगितलं, तू फक्त तुझ्या संकटांचा विचार करतो आहेस, पण मैत्रीचा अर्थच आहे की तुझं दुःख माझं आणि माझं सुख तुझं. विक्रमने स्वतःच्या शेतातली पिकं आणि साठवलेल्या धान्याचा अर्धा हिस्सा अर्जुनला दिला. अर्जुनला खूप अपराधी वाटलं. तो म्हणाला, तुझ्या मदतीशिवाय मी काहीच करू शकणार नाही. पण तुझ्यावर अन्याय होईल, विक्रम. विक्रमने हसून उत्तर दिलं, मैत्री ही नफा तोट्याची गोष्ट नसते, अर्जुन. तू नेहमी म्हणतोस, एकमेकांसाठी जगणं हीच खरी मैत्री. आज तीच शिकवण प्रत्यक्षात आणायची वेळ आहे. दोघांनी एकत्र शेती करायचा निर्णय घेतला. विक्रमने अर्जुनच्या कुटुंबाला त्याच्या घराचा एक भाग देऊन राहायला जागा दिली. पुढच्या वर्षी दोघांच्या मेहनतीमुळे चांगलं पीक आलं आणि अर्जुनचं आयुष्य पुन्हा सावरलं. या घटनेमुळे त्यांची मैत्री आणखी दृढ झाली. अर्जुनने एकदा विक्रमला सांगितलं, तुझ्यासारखा मित्र असणं म्हणजे आयुष्याला मिळालेलं सर्वात मोठं वरदान आहे. विक्रम हसत म्हणाला, मित्र म्हणजे दुसऱ्या कुटुंबासारखा असतो आणि कुटुंबासाठी आपण काहीही करायला तयार असतो. ही गोष्ट त्या गावात मैत्रीचं एक आदर्श उदाहरण बनली, कारण खरी मैत्री ही शब्दांपेक्षा कृतीतून दिसते आणि विक्रम अर्जुनने ते सिद्ध करून दाखवलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.